जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता देहू रोड धम्मभूमी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी रंगूनहून बुद्धाची मूर्ती आणली होती, त्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. त्याला 70 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या अनुषंगाने आपण बघतो की या ठिकाणी बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी हे अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. हा जो जनसमुदाय आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तथागताची मूर्ती रंगून आणली होती त्याची प्रतिष्ठापना केली, त्याला 70 वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. हा सगळा जनसमुदाय आपण बघू शकतो, त्या अभिवादनासाठी आलेला आहे. हे जे दृश्य आहे हे समता सैनिक दलाची परेड आहे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी देहूमध्ये बुद्धाची मूर्ती प्रतिष्ठापना केली, त्या बुद्धाच्या प्रतिष्ठापनेच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मूर्ती आहे त्या ठिकाणी ही संचलन म्हणा किंवा परेड म्हणा, समता सैनिक दलाचं हे परेड आणि या ठिकाणी आलेलं आहे. समता सैनिक दलाची सलामी या ठिकाणी होत आहे. आपण हे दृश्य बघू शकतो. हे जे दृश्य आहे हे आतलं दृश्य आहे, हे विदारक दृश्य दिसते आपल्याला. या ठिकाणी बघतो आपण की ज्या ठिकाणी मूर्ती स्थापना केलेली आहे त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले लोक आणि या ठिकाणी समता सैनिक दलाचे जवान जे आहेत हे सिक्युरिटी म्हणून, सुरक्षा रक्षक म्हणून काम पाहताना दिसत नाहीत, तर या ठिकाणी बाउन्सर आपल्याला बघतो. यावर्षी या समता सैनिक दलाच्या ऐवजी बाउन्सर या ठिकाणी आपण बघतोय आणि हेच एकंदरीत लोकांना खटकलेल्या गोष्टी आहेत की समता सैनिक दल हे बाबासाहेबांनी स्थापन केलेलं सुरक्षा यंत्रणा म्हणून पाहतं, तर या ठिकाणी आपण ते न दिसता या ठिकाणी बाउन्सर दिसत आहेत. हे टेक्सास गायकवाडच्या निगराणीखाली हे सगळं होत असताना त्या ठिकाणी समता सैनिक दल नाही तर बाउन्सर या ठिकाणी आपण बघतोय. त्याच ठिकाणी युवारत्न सेवा समितीच्या वतीने प्रबोधनाचा गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण बघतोय की हे गायनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी 25 डिसेंबर देहूरोड येथून कॅलेंडर मुलांसाठी ABCDचे हे असे घेऊन जात असतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तक विक्री होत असते. वेगवेगळे साहित्य या ठिकाणी खरेदी करण्यासाठी सुद्धा आंबेडकरी अनुयायी असतो. ते बघू शकतो आपण की पुस्तक खरेदी करताना हे लोक आहेत. बाबासाहेबांचे फोटो, मूर्त्या, बाबासाहेब तथागत बुद्धांच्या मूर्त्या हे खरेदी करताना आपण लोक बघतो या ठिकाणी. हा प्रचंड जनसमुदाय हा रस्त्यावर आपण बघू शकतो.